नमस्कार, मी कृतिका कदम. एबी नाईनच्या टॉप नाईन बुलेटिनमध्ये तुमचे स्वागत आहे. sanvidhan आमच्यासाठी दिशादर्शक, विरोधकांनी sanvidhan दिनाला विरोध केला, पंतप्रधान नरेंद्र मोदींचं वक्तव्य. तुकोबांच्या पालखीचा मार्ग बदलला, उरळीकर संतापले, पालखीची वाट अडवली. sinhgad वर जमावबंदी, bhimashankar च्या वाटाही रोखल्या, ताम्हिणी अन khadakwasla डॅमवरही नो एंट्री. ladaki bahin योजनेत अडथळे निर्माण करणाऱ्यांवर कारवाई करणार, सरकारी योजनांवरून मुख्यमंत्री Eknath shinde संतापले. vishalgad अतिक्रमण मुक्तीसाठी sambhajiraje पुन्हा आक्रमक, घेतला मोठा निर्णय. Ambadas Danve यांच्या निवासस्थानची सुरक्षा वाढवली. म्हाडा घरांच्या सोडतीत गैरप्रकार, चौकशी अहवाल सादर होण्यापूर्वीच विजेत्यांना घरे वितरणाचा घाट. अजित पवारांच्या बैठकीला नवाब मलिकांची हजेरी, महायुतीत पुन्हा ठिणगी. राहुल गांधी यांना बालबुद्धीचा नेता म्हणणं हा लोकशाहीचा अपमान, sanjay raut विरोधकांवर टोला. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत राहा A B nine T V Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.